सभा आहे आहे रेकॉर्ड ब्रेक गर्दी सुद्धा तुम्ही दौरा करून या ठिकाणी काय नाही आम्हाला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी अंबाबाईच्या नगरीमध्ये प्रधानमंत्री मोदय या ठिकाणी येत आहेत त्यांची भव्य सभा होणार आहे लोकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की या ठिकाणी ही सभा झाली पाहिजे आणि त्यामुळे एक विशेष विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील पी एम साहेबांना केली आणि त्यांनी ही सभा दिली आहे आणि मला विश्वास आहे की जनतेचा आशीर्वाद हा कोल्हापूर असो की महाराष्ट्रातला कुठलाही भाग असो मोदीजींना मिळणार आहे शेतकऱ्यांचा आता या ठिकाणी निर्यात एक जी विरोधक टीका करताय ती म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यातीचा जो निर्णय तो घेतला असा आहे की निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे त्यामुळे खर तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे त्यांनी आनंद नाही व्यक्त केला ते दुःख व्यक्त करतायत त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही त्यांना केवळ राजकारण करायचं शरद पवारांनी ज्या पद्धतीने टीका केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून घेणं धोक्याचं आहे यावेळी असं म्हणतात शरद पवारांकरता धोक्याचं आहे ते म्हणजे त्यांच्या पक्षाकरता धोक्याचं आहे त्यांचं जे काही आता सगळं त्यांच्या पक्षाची जी परिस्थिती आहे त्याच्याकरता धोक्याचं आहे त्यामुळे त्यांनी वैयक्तिक म्हटलेलं आहे भा महाराष्ट्राकरता देशाकरता तर मोदीजींनी जे केलं आहे ते देशाने पाहिलं म्हणूनच देश त्या ठिकाणी आपल्याला मतं देतो आहे मागच्याही वेळेस दिल्या होत्या जिथे जिथे आत्ता सभा होत्या आहेत तिथे तिथे मोदीजींनी मागच्याही वेळेस दिल्या होत्या एखाद दुसरा व्हेन्यू बदललेला आहे पण जेवढ्या सभा मागच्या वेळेस झाल्या किंवा चौदाला झाल्या एवढ्याच सभा याही वेळेस होत आहेत फक्त नेहमी सभा ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या करत असताना एका दिवशी दोन किंवा तीन सभा त्या करत नव्हते यावेळेस मात्र एका दिवशी दोन किंवा तीन सभा लागल्या कोल्हापुरातल्या सभेवरून देखील एक सवाल उपस्थित महाराजांच्या विरोधात जी सभा मोदींनी घेतली हे महाराष्ट्र कधीही विसरणार नाही अशा राऊत राऊत कोण संजय राऊत काय त्यांचं काय आहे काय प्रतिक्रिया देणारा एक व्यक्ती आहेत काही बोलता तुम्ही सर जागा वाटपाचा तिढा आपला सगळा सुटलेला आहे आणि कधीपर्यंत जागा, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे लवकरच त्याची अनाऊन्समेंट होणार आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा